शिक्षक मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेले आहेत. या ठिकाणी बघा आपण पुढचं प्रकरण घेतोय. पाचवं प्रकरण आहे भारतीय राज्यघटना व प्रमुख तरतुदी. आता या प्रकरणामध्ये आपल्याला काय पाहायचंय, महत्वाचं आहे भारतीय राज्यघटना, जे महत्वाचे त्याच्यावर तुम्हाला 1-2 प्रश्न येऊ शकतात परीक्षेमध्ये, आणि त्याच्या प्रमुख तरतुदी कोणत्या आहेत. आता याच्यामध्ये संविधान, आपलं जे भारताचं संविधान आहे त्याच्यामध्ये लोकसभा आहे, राज्यसभा आहे आणि जे आपले विधिमंडळ आहे ते सर्व, पुन्हा ते आपलं जे संविधान आहे ते कसं तयार झालं, ते समित्या कोणत्या, ते कसं स्वीकृत केलं, ह्या सर्वांची माहिती या प्रकरणामध्ये आपल्याला घ्यायची आहे. आता बघा या ठिकाणी महत्वाचं काय आहे ते लक्षात घ्या की 1946 संविधान सभेची स्थापना केली. बघा संविधान आपल्या ज्यावेळेस निर्माण करायचं होतं त्यावेळेस 1946 मध्येच त्याची स्थापना केली, म्हणजे भारत देश स्वतंत्र व्हायच्या अगोदरच. आणि त्यावेळेस त्या समितीमध्ये 389 सदस्य होते. लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो की संविधान सभेची स्थापना केव्हा करण्यात आली, तर 1946 मध्ये, आणि सदस्य संख्या होती 389, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर आता समित्या स्थापन केल्यात, ज्या समित्या स्थापन केल्यात त्याच्यामध्ये मसुदा समिती आणि मसुदा समितीचं अध्यक्षपद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होतं. त्यानंतर दुसरी समिती होती संघराज्य समिती, त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू. त्याच्यानंतर प्रांत आणि मूलभूत गरजा, प्रांत समिती आणि मूलभूत गरजा ही एक समिती होती आणि त्याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. आणि त्याचप्रमाणे कामकाज आणि सुकाणू समिती याचे अध्यक्षपद डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे होतं. हे लक्षात ठेवा, हे मी शॉर्टकटमध्ये दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी की ह्या समित्या आहेत, 5 समित्या होत्या, लक्षात ठेवा. आणि या 5 समित्याचं अध्यक्षपद कोणाला दिलेलं आहे ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर राज्यघटनेची स्वीकृती कधी झाली, आपल्याला माहित आहे की आपण संविधान म्हणतो, उद्देशिका म्हणतो, त्याच्यामध्ये 26 नोव्हेंबर 1949 द्वारे, म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारताने राज्यघटनेची स्वीकृती केली. त्यावेळेस त्यामध्ये 22 भाग होते. हे बघा, हे लक्षात ठेवा, प्रश्न इथं विचारला जाऊ शकतो की भाग किती होते, तर 22 भाग होते, 395 कलमे आणि 8 परिशिष्टे होती. हे लक्षात ठेवायला हवं आपण. 22 भाग आहेत, 395 कलमे आणि 8 परिशिष्टे, एवढं एक लक्षात ठेवा. त्यानंतर अंमलबजावणी, आता हे संविधान स्वीकृत केलं पण अंमलबजावणी कधी झाली ती 26 जानेवारी 1950, त्याच दिवशी आपण प्रजासत्ताक दिन पण साजरा केला जातो किंवा करतो आपण साजरा. आता सध्याला बघा, आताच्या घडीला आधी 22 भाग होते, आता 25 भाग झालेत, म्हणजे 3 भाग काय झाले वाढले. त्याच्यामध्ये कलम सुद्धा वाढलेत, कलम 395 होती तर 467 कलम झालेली आहेत आणि 8 परिशिष्टाच्या ऐवजी आता 12 परिशिष्टे झालेली आहेत. एवढा थोडा बदल झालेला आहे. इथे बघा 8ला 12 झाले, 395ला 467 झाले, 22 भागचे 25 भाग झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मग कलम खूप आहेत बघा, राज्यघटना कलम खूप आहेत, परंतु आपल्या शिक्षणाच्या संबंधित किंवा आपल्याला विचारले जाऊ शकतील असे मी 2-4 कलम घेतलेली आहेत. याच्यामध्ये कलम 14 समानतेचा हक्क किंवा स्वातंत्र्याचा, सर्वांना समान स्वातंत्र्य आहे, सर्वांना समान वागणुकीचा हक्क आहे, तो कलम नंबर 14 सांगतो. त्यानंतर 86व्या घटना दुरुस्तीनुसार कलम 21 ए मध्ये काय सांगितलंय की मोफत व सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे. कोणाला? तर 6 ते 14 वयोगटाला, जे आता सध्याला RT लागू झाल्यानंतर ते 2009 पासून तर लागू झालेलं आहे, त्यावेळेस तर ते कंपल्सरी झालेलं आहे, परंतु 86व्या घटना दुरुस्तीमध्ये ते केलं होतं. त्यानंतर 45 कलम बघा, हे कलम आहेत राऊंड केलेले काय ते कलम आहेत. 45 कलम काय सांगतंय की 0 ते 6 वयोगटातील म्हणजे बालक आहेत छोटेसे, त्यांचं संगोपन आणि शिक्षण करणे, त्यांचं पालन पोषण करणे, हे कलम नंबर 45 मध्ये सांगितलेलं आहे. आता भारत सरकारची शासन पद्धती कोणती आहे की आपला हा कारभार कसा चालतो, तर तो संघ राज्य, कारण प्रत्येक राज्य हे आपलं आपलं विधिमंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्याद्वारे ते त्या त्या राज्याचा कारभार चालतो. असं हे संघराज्य शासन पद्धती आपला भारत देश चालू करतो. आता याच्यामध्ये आणि एक कलम आहे 29 आणि 30 कलम, हे मी मुद्दाम ऍड केलंय कारण हे एक कलम आहे अल्पसंख्याकासाठी, अल्पसंख्याक भाषा, त्यांचं स्वातंत्र्य, त्यांच्या शाळा निवडण्याचा त्यांना अधिकार त्या कलमामध्ये दिलेला आहे. आता एवढी माहिती ही राज्यघटनेच्या संबंधित आहे. आणि ह्याच्या पुढे काय आहे तर सविस्तर आहे लोकसभा, राज्यसभा आणि आपलं विधिमंडळ, ह्या तिन्हीची माहिती आपण पुढच्या तासिकेमध्ये घेऊया. चला ओके, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay, thank you.